एक वेगळं वाटण करून आज आपण सोयाबीनची रस्सा भाजी बनवलेली आहे. यामध्ये प्रोटीन भरपूर राहतं. व्हेज खाणाऱ्यासाठी सुद्धा हे ऑप्शन चांगलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे भरपूर प्रोटीनयुक्त सोयाबीनची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथं शंभर ग्रॅम सोयाबीन वडी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी जाडमध्ये घेतलेली आहे. तुम्ही यामधून बारीक मिळते ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी इथं तीन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे सोयाबीन वडी घालायची आपल्याला. तर हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित भिजल्या जाते. तर यावर आपल्याला झाकण ठेवून हे अर्धा तासासाठी सोयाबीन वडी भिजत ठेवायची आहे. आता आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. मी इथं एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला दोन मीडियम साईजचे मी कांदे कापून घेतलेले आहेत, थोडेसे जाडसर ते घालायचे आहेत आपल्याला. कांदा आपल्याला व्यवस्थित थोडासा गुलाबी रंगावर इस्तोर परतून घ्यायचा आहे. कांदा एक मिनिटभर झालं भाजून घेतलेला आहे आपण. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला खडे मसाले, एक दालचिनीचा छोटा तुकडा, तीन लवंग, तीन मिरे आणि एक तेजपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन छोटे आल्याचे तुकडे घालायचे आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या. आता व्यवस्थित आपल्याला कांद्याबरोबर हे वे भाजून घ्यायचं आहे. खडे मसाले घातल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता हे कांदा आपल्याला दोन ते तीन मिनिट आणखीन भाजून घ्यायचा आहे मसालेबरोबर. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला एक चमचाभर तीळ घालायचे. तीळसुद्धा खालच्या मसालेबरोबर कांद्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदासुद्धा व्यवस्थित आपला भाजलेला आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मी दीड चमचा फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे डाळवं.
तुम्ही डाळवं नसेल तर तुम्ही त्या जागी बेसन पीठसुद्धा वापरू शकता किंवा सहा ते सात काजूसुद्धा घालू शकता. त्यामुळे भाजी खूप छान लागते आणि दाटसरसुद्धा होते भाजी. अगदी रेस्टॉरंटमधल्यासारखी आपली भाजी होते. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक टोमॅटो, मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतलेला ते घालायचं आपल्याला. आता टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपलं सॉफ्ट झालेलं आहे. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा मी दोन मिनटं हा मसाला परतून घेतलेला आहे. तर मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून त्याला खाली काढून थोडंसं थंड करून घेऊया. अर्धा तास झालेला आहे. तर आपली सोयाबीन वडीसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. त्याला आता आपण पिळून घेऊया. यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे पिळून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे सोयाबीन वडी सगळी पिळून घेतलेली आहे. यामधलं आपल्याला पूर्णच पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी जर राहिलं तर भाजी अशी थोडीशी पानचट लागते पाणी राहिल्यामुळं सोयाबीनमध्ये. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी गच्च सोयाबीन पिळून घ्यायची आहे. तर व्यवस्थित पिळून घेतलेले आहे. आता आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे. तर हे मिक्सरमधून काढून घेऊया मसाला. मसाला मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला, पाणी घालताच याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. तर मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला मोठ्या चमच्यानं दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बनवून घेतलेला मसाला. मसाला आपल्याला हे चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला.
गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. मसालासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. यामधला पाण्याचा अंश पूर्ण कमी झालेला आहे मसाल्यामधला. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. पाव चमचा हळद घालायची आपल्याला यामध्ये, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला. आपण खडे मसालेसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळं गरम मसाला आपल्याला कमीच वापरायचा आहे. मसाले घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक मिनिटभर हे मसाले परतून घ्यायचे आहेत, सुके मसाले खालच्या मसाल्यामध्ये. तर मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता सोयाबीन वडी. आता व्यवस्थित आपल्याला ह्या खालच्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची आहे सोन्या सोयाबीन वडी. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे यामध्ये. कोणतीही रस्सा भाजी करताना तुम्ही गरमच पाण्याचा वापर करा, टेस्ट खूप छान येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो, तर तर्री येते भाजीला गरम पाण्यामुळे. तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी आहे भाजी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण सोयाबीन गरम पाण्यात टाकत्या वेळी मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळं मीठ आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हलवून आता हे पाच ते सहा मिनिट आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे मीडियम गॅसवर.
झाकण ठेवून सहा ते सात मिनिट मी भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. असा रस्सासुद्धा असा थोडासा दाटसरच ठेवलेला आहे, मी जास्त पातळ नाही केलेली भाजी. अशी मस्त भाजी झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तरीसुद्धा आलेली आहे भाजीला खूप छान. आपली सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे, तर खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हे पोळीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.